Navi Mumbai महानगरपालिकेच्या 2025-26च्या निवडणुका या चालू झालेल्या आहेत. निर्णायक टप्प्याला ह्या निवडणुका पोहोचलेल्या आहेत. आज आपल्यासोबत शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक 9 चे उमेदवार आहेत हे सौरभ शिंदे, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. त्यांच्याबद्दल सांगावं तर त्यांनी राजकीय वारसा हा घरातूनच आणलेला आहे आणि राजकारणाशी नाळ देखील त्यांची जोडलेली आहे. चला तर जाणून घेऊया त्यांच्याबद्दल. सर नमस्कार, तुम्ही आज आमच्या चर्चासत्रात सहभागी झालात आणि निवडणुकीच्या रिंगणात देखील तुम्ही उतरलेला आहेत, तर तुम्ही याकडे कसं बघताय? एक नवीन चेहरा म्हणून नागरिकांसमोर जाताय, काय वाटतंय तुम्हाला?
जरी मॅडम मी नवीन चेहरा असलो तरी अनोळखीचा चेहरा मी या विभागात तरी नाही आहे, कारण की गेल्या 5 ते 7 वर्षात हे जी मला त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली, त्यामुळे कुठेतरी मी लोकांपर्यंत पोचू शकलो आणि लोकांना देखील माझं काम त्या माध्यमातून जे मी केलं ते लोकांसमोर मी थोडं काय होईना पण मला ठेवता आलं. म्हणून मी नवीन जरी असलो तरी या विभागासाठी तरी अनोळखीचा नाही आहे.
सर, तुम्ही काय विजन घेऊन या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहात?
विजन आता एकदम क्लिअर आहे की हा जो आमचा विभाग आहे तो कसा सुरक्षित आणि जो आता मॉडर्न आपण म्हणतो डिजिटल नोड आणि जे ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे जे आमचे पूर्ण जुन्या इमारती आहेत त्यांचं देखील कसं आपण त्याचं ट्रान्सफॉर्मेशन करू शकतो, तर ते रिडेव्हलपमेंटच्या माध्यमातून. तर माझं हेच असेल की आपल्याला कुठेतरी जे महिलांची सुरक्षा आहे हे सर्वात मोठाचा टॉप प्रायोरिटी आहे, कारण की या ठिकाणी बऱ्याच सोसायटीमध्ये आता या पॅनल नंबर 9च्या बऱ्याच सोसायटीमध्ये त्या ठिकाणी CCTVची त्या ठिकाणी म्हणजे कमतरता आहे, CCTV नाही आहे. परत स्ट्रीट लॅम्प जे असतात, स्ट्रीट लाईट, ते बऱ्याच त्या ठिकाणी रस्त्यावर छोट्या छोट्या <clears throat> गल्लीमध्ये त्या ठिकाणी त्याचा अभाव आहे. आणि म्हणून कुठेतरी ज्यावेळेस आपली एक महिला असेल, आमचे बहिणी असतील, ते संध्याकाळच्या वेळेस कधीतरी मला खूप लोकांनी हे केलं आहे की ते अनसेफ फील करतात. तर प्रायोरिटी हीच असेल की प्रत्येक नाक्यावर, प्रत्येक जे काही वाडी वस्ती असेल किंवा प्रत्येक गल्लीमध्ये त्या ठिकाणी CCTV आणि स्ट्रीट लाईट हे असावं. आणि त्याचबरोबर आमचं जे इतर पुनर्विकासाचा विषय आहे, रिडेव्हलपमेंट, हे आम्ही एक सिम्प्लेक्स म्हणून 7 सोसायटीनी त्या ठिकाणी ठरवलं आहे की रिडेव्हलपमेंटसाठी जायचं आणि त्या जे काही कायद्यात दिलं आहे त्या पद्धतीने आम्ही ते फॉलो करत आहोत आणि आम्हाला त्या ठिकाणी विश्वास आहे की लवकरात लवकर ते देखील पूर्ण होईल.
सर, तुम्ही आता विजन माझ्यासमोर जे मांडलेलं आहे, आता तुम्ही निवडून आल्यानंतर आता घनसोलीमध्ये मोठ्या प्रमाणात विकासात कामं तर होतच आहे, तर तुम्ही याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन कसा आहे? एक नवीन घनसोली म्हणून दिसेल का? एक मॉडेल घनसोलीचं नवीन समोर येईल का?
नक्की. आता जसं आपण जर आमच्या तरुणांना जर संधी दिली लोकांनी, तर आमच्याकडे देखील आमचे नवीन विचार आहेत किंवा आम्ही जे काय बाहेर बघतो तर ते इकडे या ठिकाणी कसं इम्प्लिमेंट करू शकतो, ही जी आम्हाला आमच्यामध्ये ती जिद्द आहे आणि एक क्युरिओसिटी आहे की आम्ही कसं काय इकडे हे करू शकतो. म्हणून आम्हाला जर त्या ठिकाणी आज जर बघायला गेला तर जी पायाभूत सुविधा आहे, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जो आहे या पूर्ण आमच्या विभागाचा, तो जे 15 ते 20 वर्षाआधी जो होता त्या पद्धतीचाच आहे. कारण की आता असं झालं आहे की इन्फ्रास्ट्रक्चर तेवढंच राहिलं आहे आणि लोकसंख्या आणि गर्दी वाढत गेली आहे, म्हणून कुठेतरी यामध्ये त्रास हा आमच्या सामान्य जनतेला या ठिकाणी होतो. या ठिकाणी अधिकारी आणि विकासक बिल्डर जे असतील ते नुसते बिल्डिंग बांधत जातात, परंतु त्याचा पूर्ण भार जो बर्डन आहे तो आमच्या सामान्य लोकांमध्ये त्या ठिकाणी त्यांच्यावरती होतो.
सर, तुम्ही युवक म्हणून जनतेसमोर जाणार आहात, निवडून आल्यानंतर तुम्ही युवकांसाठी या ठिकाणी काही संधी आणाल का?
मी आता युवकांसाठी युवकांना आता म्हणजे मी स्वतः एक युवक आहे, म्हणून आता आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन नको आहे, तुम्ही काहीतरी कृतीत त्या ठिकाणी करून दाखवा, हेच आजचा युवक त्याचं म्हणणं आहे. आणि म्हणून आम्ही जे काय आमच्या माध्यमातून स्किल डेव्हलपमेंटचे ट्रेनिंग सेंटर असेल किंवा जे आमच्या इकडे आता घनसोली एक त्या ठिकाणी एक नोड, चांगला नोड म्हणून ओळखला जातो आणि तिकडे चांगले चांगले ब्रँड्स त्या ठिकाणी येत आहे. म्हणून कुठेतरी या चांगल्या चांगल्या ब्रँड म्हणजे जे लोकल आमचे जे स्थानिक उद्योग आहेत त्यामध्ये कसं स्थानिकांसाठी एक विशेष आपल्याला आरक्षण किंवा आरक्षित विशेष जागा एक आरक्षित ठेवता येईल, ते देखील आम्ही सरकारच्या गाईडलाईन्सनुसार आम्ही ते पाहण्याचा प्रयत्न करू.
सर, तुमची मी जशी ओळख करून दिली होती, राजकीय वारसा हा तुम्ही घरातूनच घेऊन आलेले आहेत. जसं काय आता घणसोली या ठिकाणी सोसायटी इलेक्शन एक झालं होतं, त्या सोसायटी इलेक्शनमध्ये देखील तुम्ही बाजी मारली होती. त्यामुळे तुमचा निवडणुकीत बघण्याचा दृष्टिकोन कसा वाटतोय? तुम्हाला समोरच्यांचं काही आव्हान वाटतंय का?
सोसायटीची जी निवडणूक होती ती या आमच्या लोकशाहीतली पहिली पायरी त्या ठिकाणी मी मानतो आणि त्याच्या सोसायटीच्या इलेक्शनच्या माध्यमातून एक आम्हाला एक्सपिरियन्स त्या ठिकाणी, अनुभव त्या ठिकाणी मिळाला होता की कसं या ठिकाणी म्हणजे छोट्या छोट्या लेवलला त्या ठिकाणी प्रत्येक घरात जाऊन त्या ठिकाणी तुमची व्यूहरचना त्या ठिकाणी करावी लागते. आणि यानंतर मग जे सोसायटीच्या निवडणुकीत जे त्या लोकांनी, आमच्या मायबाप जनतेने त्या ठिकाणी आमच्यावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी आमचा पॅनल निवडून आणला आणि त्यानंतर पण आम्ही प्रत्येक जे सोसायटी मेंबर्स असेल त्यांचं जे पण काही समस्या होते ते ते सोसायटी कमिटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आणि माझ्या आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहिला आहे. आणि म्हणून कुठेतरी आज आम्ही काम करून दाखवले, म्हणून आम्ही एक कॉन्फिडन्सनी आम्ही त्या ठिकाणी लोकांना सामोरं जातो.
तुम्हाला का वाटतंय लोकांनी तुम्हाला निवडून द्यावं?
एकच आहे की आता नवीन विजन आहे, नवीन विचार आहेत आणि काम करण्याची एक जिद, म्हणजे काम करण्याची इच्छा खूप आहे. आणि म्हणजे आपण बोलू शकतो की कसा यूथ एक लागतं ना टच प्ले, तर ते त्या पद्धतीने माझी त्या ठिकाणी हे आहे, परिश्रम घ्यायची देखील माझी त्या ठिकाणी तयारी आहे. आणि जेवढं काही लोकांसाठी करता येईल तेवढं मी करण्याचा माझा प्रयत्न राहील.
सर, तुम्ही आता येणाऱ्या 15 तारखेला नागरिकांना काय आव्हान कराल? कोणत्या पक्षातून तुम्ही या ठिकाणी उभे आहात, कोणत्या ह्याच्यातून तुम्ही उमेदवारी लढवत आहात, त्याबद्दल तुम्ही नागरिकांना आव्हान करा.
नमस्ते. तर आपल्याला मी सगळ्या नागरिकांना एवढंच आवाहन करू इच्छितो की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी बाहेर पडून आपल्या मताचा त्या ठिकाणी अधिकार आणि हक्क त्या ठिकाणी आपण बजवावा आणि जी लोकशाहीनी आपल्याला लोकशाही बळकट करण्यासाठी हे जी आपल्याला एक संधी आपल्या कायद्यामध्ये दिली आहे, तर त्याचा पूर्ण पुरेसा आपण वापर करून आपल्याला जे पण आपल्या मनात आहे आणि जे आपल्याला वाटतं की जो आपला विकास करू शकतो, तर त्यांच्या पाठीशी आपण नक्की त्या ठिकाणी पाठीशी राहावं, एवढंच मी त्यांना आवाहन करतो. नमस्ते, मी सौरभ शिंदे. मी माझं मास्टर्स इन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन त्या ठिकाणी क्वीन मॅरी युनिव्हर्सिटी लंडनमधून केलं आहे. त्याचबरोबर त्याच्या आधी मी सेंट झेवियर्स कॉलेज Mumbai मध्ये होतो. त्या ठिकाणीही मी MSc in public policy केलं होतं आणि राजकारणाची खूप आवड लहानपणापासून आहे आणि लोकसेवेची आणि डेव्हलपमेंटल पॉलिटिक्सवरती जास्त भर देऊन यापुढे काम करण्याची इच्छा आहे.
नक्कीच आपण पाहिलं आहे की हे होते सौरभ शिंदे. प्रभाग क्रमांक 9 ड मधून ते शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी उभे आहेत आणि सुशिक्षित उमेदवार आहेत. त्यामुळे येत्या 15 तारखेला नागरिकांची साथ त्यांना हवी आहे, असे आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AWAAZ TODAY के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।